देगलूर पोलीस स्टेशन व डीबी पथकाच्या वतीनं अचानक भेटीसाठी देगलूर शहरात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मराठी पत्रकार संलग्न डिजिटलचे तालुका अध्यक्ष सय्यद समी यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ही भेट केवळ औपचारिक नसून स्नेहपूर्ण वातावरणात झाली. यावेळी डीबी पथकाचे जमादार police head constable Chandrakant Bhagyawant, Sahebrao Sagrolikar, Vaijnath Motarge, Rajwant Singh Bungai, Laxman Margonde, Mirza Ahmad Beg, Ram Vidamwar, Krishna Talware आदी मान्यवर उपस्थित होते. सय्यद समी यांची नुकतीच मराठी पत्रकार संलग्न डिजिटल या मीडियाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. या निमित्तानं डीबी पथकाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले व पत्रकारितेतील त्यांच्या कार्यांची प्रशंसा करत पुढील कार्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. सत्कारावेळी सय्यद समी यांनी पोलीस दलाच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली व पत्रकारिता ही जनतेच्या समस्यांचं निराकरण व प्रशासनापर्यंत त्यांचा आवाज पोहोचवण्याचं महत्त्वाचं माध्यम असल्याचे सांगितले.